हॅलो मित्रांनो, सकाळी सकाळी आम्ही आलो वावरात. तुम्ही पाहू शकता कसा नजारा आहे तर बिलकुल एक नंबरपैकी हिरवा हिरवा. हे हो आमची शेती आणि आम्ही आलो चना उपडालो. पेटल्या लागला चना बोराले. किती कामाचा पोरगा आहे. हे हो आमची शांताबाई, स्वतःच्या वजन तर पेले नाही न चना बोराला लागली. आता सर्वच जण काम करत होते तर चल म्हणलं आपण पण हात लावून घ्यावा चना सावटासाठी. तुम्हाला एक गोष्ट सांगू का?
व्हिडिओ बनवून काही फायदा नाही म्हणून मी वावरात चना उपडाले आलो.
बघा किती सारा चनाचा ढीग जमा केला, तरी सावटना चालूच आहे. घरी आला तर प्रगती आमच्यासाठी मस्त पोळ्या बनवून देत होती. चेहऱ्यावर पहा ना पीठपूट लावलं तर. जसा काही बहुत मोठा काम केलं. मी तर आरशात मस्त आपलाच थोबडा पाहत बसलो. हावे फ्री फायर लवर, 12वीचे पेपर देताव म्हणे न लॅपटॉपवर अभ्यास करतो म्हणे फोकनाडी. आलू होतून खाली हात घेऊन चाललो ना आता दोन दोन पोतल्या गावी जातून आता आम्ही. हाव चोरलेला चना घरी नाही येऊ तर हे दोघंही खावाले भिडले चना चोर. एवढ्या साऱ्या चनाचा आम्ही आता बनवून हुड्डा. या तुम्ही पण खावाले हुड्डा. भेटूया नेक्स्ट व्लॉग. बाय.